नमस्कार, मी श्रीशैल स्वामी, Galli Te Delhi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शुक्रवारी सकाळी मनोरंजन विश्वातून एक दुःखद बातमी समोर आली होती. मॉडेल आणि अभिनेत्री पूनम पांडे हिचं निधन झाल्याचं यामध्ये सांगण्यात आलं होतं. या बातमीनं फॅन्ससह सेलिब्रिटींनाही मोठा धक्का बसला. त्यानंतर शुक्रवारी सकाळी पूनमनं जिवंत असल्याचं स्वतःच सांगितलं. तिच्या मृत्यूची खोटी बातमी दिली म्हणून सोशल मीडियावरती लोकांनी पूनमला चांगलंच सुनावलं. सोशल मीडियावरती अनेक ठिकाणावरून तिच्यावर ट्रोलिंग देखील करण्यात आलं. यामध्ये नेटकऱ्यांसह वेगवेगळ्या सेलिब्रिटींचाही समावेश आहे. आता या प्रकरणी एक मोठी अपडेट समोर येते. ऑल इंडिया सिने वर्क्स असोसिएशनने पूनम पांडे विरोधात एफ आय आर नोंदवण्यासाठी मुंबई पोलिसांकडे तक्रार केली. पूनम पांडेच्या या कृत्याबद्दल असोसिएशनने मुंबईच्या विक्रोळी पोलीस ठाण्यामध्ये वरिष्ठ पोलिसांसह पत्र लिहून नाराजी व्यक्त केली. यामुळे आता पूनम चांगलीच अडचणीत येण्याची शक्यता आहे. नेमकं काय या निवेदनामध्ये म्हटलंय? मॉडेल आणि अभिनेत्री पूनम पांडेचा बनावट पी आर स्टंट अत्यंत चुकीचा आहे. तुमच्या प्रसिद्धीसाठी गर्भाशयाच्या कर्करोगाचे कारण वापरणं हे काही योग्य नाही. या बातमीनंतर भारतीय चित्रपटसृष्टीतील कोणत्याही मृत्यूच्या बातमीवरती विश्वास ठेवणार नाहीत. चित्रपटसृष्टीतील कोणतीही पी आर इतकी खालच्या पातळी ओलांडत नाही. पूनम पांडे आणि तिच्या मॅनेजरने खोटी बातमीची पुष्टी केली. त्यामुळे पूनम पांडे आणि तिच्या मॅनेजरवरती वैयक्तिक फायद्यासाठी तिच्या मृत्यूच्या बातमीचा गैरफायदा घेण्याच्या बाबत एफ आय आर दाखल करण्यात यावी, अशा प्रकारचं निवेदन यांनी पोलिसांना दिलं. पूनम पांडेच्या निधनाची बातमी समोर आल्यानंतर एकीकडे चाहत्यांना मोठा धक्का बसला, तर दुसरीकडे नेटकऱ्यांनी हा पब्लिसिटी स्टंट आहे अशी शक्यता आधीच वर्तवली होती. त्यांचा संशय अखेर खरा ठरला आणि पूनमने तिच्या स्वतःच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून व्हिडिओ पोस्ट करत आपण जिवंत असल्याचं सांगितलं. बिग बॉस सतराचे विजेते मुनावर फारुखी, दिशा परमार, राहुल वैद्य, करण कुंद्रा, सुशील टंडन, राखी सावंत, शार्दुल पंडित, बाबिल खान यांनी पूनम पांडेच्या या कृत्याचा निषेध करत तिची चांगलीच शाळा घेतली. तिने आपल्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवरून व्हिडिओ शेअर करत सांगितले की तुमच्या सर्वांसोबत मी काहीतरी महत्त्वाचं शेअर करायला आली आहे. मी जिवंत आहे. गर्भाशयाच्या कर्करोगाने माझा मृत्यू झाला नाही, परंतु दुर्दैवाने या रोगाचा सामना कसा करावा यासाठी ज्ञानाच्या अभावी हजारो महिलांचे प्राण गेले. इतर काही कर्करोगांप्रमाणे गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग पूर्णपणे टाळता येण्याजोगा आहे, अशी माहिती पूनम पांडे यांनी तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून दिली.